दिलीप आण्णा खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे अत्यंत विश्वासू सरसेनापती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप आण्णा खैरे यांचा वाढदिवस येवला येथील भुजबळ संपर्क कार्यालय येथे साजरा करण्यात आला आहे. या ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत केक कापून दिलीप आण्णा खैरे यांचा सत्कार डॉक्टर मोहन शेलार, माजी गटनेते, पंचायत समिती येवला, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक येवला, संचालक नामको बँक येवला, तसेच प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, जिल्हाध्यक्ष समता परिषद नाशिक, माजी प्रशासक कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, सरपंच ग्रामपंचायत राजापूर यांच्या वतीनं करण्यात आला आहे.